तेल्हारा शहरात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह, विविध ठिकाणी ध्वजारोहण, सांस्कृतिक कार्यक्रम व सामाजिक उपक्रम. स्वातंत्र्य दिन तेल्हारा शहरासह संपूर्ण तालुक्यात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शहरातील रस्त्यांवर तिरंग्यांच्या पताका, देशभक्तीपर गाणी आणि सजावट यामुळे वातावरण भारावून गेले होते. प्रत्येक शासकीय कार्यालय, शैक्षणिक संस्था तसेच सामाजिक संघटनांनी आपापल्या पद्धतीने हा दिवस साजरा केला. तालुक्याच्या तहसील कार्यालयात तहसीलदार समाधान सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. नगर परिषद तेल्हारा येथे मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी ध्वजारोहण केले. नगर परिषदेच्या वतीने शहरातील प्रमुख चौकाची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पोलीस स्टेशन येथे ठाणेदार उलेमाले यांनी झेंडावंदन करून सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांसह मोटारसायकल रॅली काढली. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रॅलीनंतर पोलीस स्टेशनमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले, ज्यात पोलीस कर्मचारी, स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. तालुक्यातील सर्वात मोठी शिक्षण संस्था सेठ बन्सीधर विद्यालय व स्वामी विवेकानंद विद्यालयामध्येही स्वातंत्र्य दिन उत्साहात पार पडला. संस्थेचे संचालक गोपालदास चिमल्ल तथा स्वामी विवेकानंद विद्यालयाचे अध्यक्ष विठ्ठल खारोडे, प्राथमिक शाळेचे अध्यक्ष डॉक्टर विक्रमजी जोशी, संचालिका अश्विनी खारोडे, विष्णू मल्ल, मनोहर राऊत, चंद्रकांत अग्रवाल, प्राचार्य गोपाल फापट, मुख्याध्यापक आशिष अग्रवाल व प्राचार्य रंजना भागवत यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. संचलन मुकुंद सोनीकर यांनी केले. यावेळी उपस्थित पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. कार्यक्रमात देशभक्तीपर गीतांवर आधारित सांस्कृतिक सादरीकरणे, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यावरील नाटिका, कविता व भाषणे यांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी मनमोहक नृत्यगीते आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या भूमिकांचे प्रभावी सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांना बक्षिसे व प्रमाणपत्रे देण्यात आली. शहरातील इतर शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांनीही स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा केला. तिरंगा हातात घेतलेल्या लहान मुलांच्या चेहऱ्यावर अभिमान झळकत होता, तर ज्येष्ठ नागरिक देशाच्या स्वातंत्र्याच्या आठवणींना उजाळा देत होते. काही ठिकाणी वृक्षारोपण, पाणी व सरबत वाटप तसेच स्वच्छता मोहिमा राबविण्यात आल्या. सोशल मीडियावरही नागरिकांनी तिरंगा प्रोफाईल ठेवून देशभक्ती व्यक्त केली. दिवसभर शहर देशभक्तीच्या वातावरणात न्हावून निघाले होते. तेल्हारा शहर व तालुक्यातील हा स्वातंत्र्य दिन सोहळा केवळ औपचारिक कार्यक्रम न ठरता सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचा संदेश देणारा ठरला. नागरिकांनी उत्साह, अभिमान आणि ऐक्याने हा राष्ट्रीय सोहळा साजरा केला. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके, वृत्तनिवेदिका पूजा खापरकर.